नमस्कार विद्यार्थी मैत्रिणी, बालविकासमध्ये आज आपण बघणार आहोत प्रकरण सहावे. नाव आहे भावनिक आणि विकास आणि शिस्त. आपण असणार आहोत तर आपल्याला असेल की कोणतेही बालक जे आहे ते सामाजिक असामाजिक म्हणून जन्माला येत नाही, तर त्याच्या भोवतालचं जे वातावरण त्याला मिळतं किंवा ज्या प्रकारची त्याला सामाजिक परिस्थिती त्याची असते, त्याला ते सा ते जे परिस्थिती आहे, ते वातावरण ते मुलाला सामाजिक किंवा असामाजिक बनवत असते. मूल जे आहे ते सुरुवातीपासून सामाजिकही नसते, पण इतर लोकांबरोबर राहण्याची माणसाची जी स्वाभाविक प्रवृत्ती असते ती प्रवृत्तीच त्याला बालकाला सामाजिक बनण्यास भाग पाडते. ही पहिल्या वर्षातच आपल्याला ही दिसून येते. बालकाच्या आयुष्यातील सुरुवातीच्या काळामध्ये त्याला येणारे अनुभव, त्याला मिळणारे शिक्षणानुभव आणि त्यातूनच त्याचे जे दृष्टिकोन असतात ते ठरत असतात. इतरांबरोबर निर्माण होणारे सामाजिक संबंध त्यावर ते अवलंबून असतं. त्यामध्ये सामाजिक सवयी, तयार होणारी मते याचाही याच काळातील अनुभवांवर, त्यामुळे त्यांचे ते अनुभव जसे येतील त्यावर त्याचे सामाजिकताही बनत असते. सामाजिक विकासाचा पाया त्यावरच रचला जातो. म्हणजेच आपल्याला सांगता येईल की सामाजिकीकरणाची व्यक्तीच्या आयुष्यात ही महत्त्वाची भूमिका या अवस्थेमध्ये होत असते. आपण यावर्षी बघणार आहोत पूर्व बाल्यावस्थेतील सामाजिक भावनिक विकास आणि अर्भकावस्थेतील जो सामाजिक भावनिक विकास आहे तो तुम्ही अकरावीमध्ये शिकलात. त्याचे फक्त मी तुम्हाला फक्त नावं सांगते की भावनांची अर्भकावस्थेमध्ये भावनांचे मूलभूत चार घटक आहेत: उद्दीपक, भावना, शारीरिक उत्तेजना आणि वर्तन. हे क कुठ कोणत्या अवस्थेचे आहे? अर्भकावस्थेमधले. आणि तसंच विकासाचे टप्पे अर्भकावस्थेमधले आहेत सामाजिक हास्य, सामाजिक संदर्भ आणि सामाजिक संकेत. आपण बघणार आहोत पूर्व बाल्यावस्थेतील सामाजिक विकास. यामध्ये आपल्याला बघ आहे की तीन ते सहा वर्षातील सामाजिक भावनिक विकासातील वैकासिक टप्पे. शालापूर्व बालकांचा सामाजिक भावनिक विकास जो आहे तो फक्त त्यांचा भावना व्यक्त करणे एवढाच नसतो, तर ते ते स्वतःचं त्या माध्यमातून स्वावलंबन करतात. त्यांना त्यांना संधी मिळणे, समवयस्कांबरोबर आ आंतरक्रिया प्रस्थापित करणे, भावना नियंत्रित करणे आणि त्यातूनच ते स्वप्रतिमा जे आहे त्या तयार करणे याचाही यामध्ये समावेश होतो.
आता काय होतं की विविध कारक कौशल्य संपादन केल्यामुळे पूर्व बाल्यावस्थेमध्ये कसं आहे की ते कौशल्य कौशल्य संपादन करण्याचं त्यांचं वय असतं. ती कौशल्य संपादन केल्यामुळे काय होतं की मूल जे आहे ते घराबाहेर जातात, खेळतात आणि शोध घेतात. त्या त्यामुळे काय होतं की बोधात्मक आणि भाषा क्षेत्रात त्यांचा महत्त्वपूर्ण विकास झालेला असल्यामुळे लोकांबरोबर, इत मित्रांबरोबर, इतरांबरोबर आंतरक्रिया प्रस्थापित करायला ते शिकतात. स्वतःला आणि इतरांना ते समजून घेतात. भावना व्यक्त करताना ते जास्तीत जास्त समाजमान्य मार्गाचा ते अवलंब करताना दिसतात. आणखी आपल्याला असं दिसेल की पुढे आपण बघू आता सामाजिक भावनिक विकासाच्या घटकातील महत्त्वाचे वैकासिक टप्पे. या वैकासिक टप्प्यांमध्ये पहिला टप्पा आहे स्वजाणीव. आता स्वतःला समजून घेणे ही अशी एकदम घडून येणारी किंवा खूप लवकर पूर्ण होणारी अशी प्रक्रिया नाही, तर हळूहळू मूल जे आहे ते स्वतःला समजून घेते. म्हणजे काय होईल की मुलं जे आहे स्वकल्पना स्वतःमध्ये त्यांच्यामध्ये हळूहळू मुलांमध्ये विकसित व्हायला सुरुवात करतात आणि आपण कोण आहोत हे समजून घ्यायला ते सुरुवात करतात. यामध्ये आपल्याला असं दिसेल की मुख्य मुख्यत्वे असं दिसेल की ते कसे आपण कसं दिसतो, नाव, स्वतःच्या मालकीचं काय आहे याविषयी ते समजून घेतात आणि आपण मुलगा आहो की मुलगी आहो याविषयी स्पष्ट भावना त्यांच्यामध्ये विकसित व्हायला सुरुवात होत असते. आणि या विकसित होताना यासोबतच ते विचार करतात की मुलगा आणि मुलगी याविषयी समाजमान्य भूमिका जे आहे, समाजमान्य वर्तन जे आहे ते समजून घ्यायला ते सुरुवात करतात. पूर्वप्राथमिक ही जी अवस्था आहे या अवस्थेमध्ये मुलं जे आहे ते स्वावलंबी व्हायला त्यांची सुरुवात होते. म्हणजे काय करतात स्वावलंबी होतात म्हणजे म्हणजे त्या दैनिक गरजा जा गरजा ज्या आहेत त्यामध्ये आपल्याला असं दिसेल की त्यांना असं वाटतं की मला सर्व कृती करता येतात आणि मी करू शकतो, म्हणून ते स्वतः करण्याचा प्रयत्न करतात. त्यामध्ये सांगता येईल की खाणे, बूट घालणे, कपडे घालणे, रोजच्या ज्या दैनंदिन त्यांच्या गरजा आहे, बॅग भरणे, शूज घालणे, शूजची लेस बांधणे, स्व स्वतःचं दप्तर भरणे, बॉटल भरणे, टिफिन आईला मागणे, म्हणजे हे सगळ्या क्रिया आवश्यक जे आहे ते स्व स्वतः करण्याची त्यांना त्यांच्यामध्ये आवड निर्माण होते आणि स्वमदतीची मदतीने ते स्वतः करत असतात. त्यांच्यामध्ये कौशल्य विकसित होते. खेळण्यांबरोबर खेळताना ते स्वतंत्ररित्या त्यांना खेळायला ते सुरुवात करतात. दुसरा वैकासिक टप्पा आहे इतरांबरोबरचे संबंध. शालापूर्व मुलं जे असतात ते पालक किंवा संगोपनकर्ते यांच्याशिवाय इतर व्यक्तींच्या बरोबरसुद्धा त्यांचे संबंध ते विकसित करत असतात. यामध्ये दिसेल की इतर बालकांबाबत त्यांना त्यांच्याबद्दल ते आवड दर्शवतात. नवीन मित्र जे आहे ते बनवतात. नंतर वाटून घेणे, संधीची वाट पाहणे या याविषयी ते जास्त चांगलं वर्तन करायला शिकतात. मित्रांसारखं बन बनायला त्यांना बघतात ते. त्यांना आवडतं तसं वागायला, बोलायला त्यांच्यासारखं, कारण अनुकर अनुकरणप्रिय हे वय आहे. नंतर आपल्याला सांगता येईल की मुख्यत्वे पालक किंवा संगोपनकर्ते यांच्याकडून त्यांना मान्यता मिळण्याच्या शोधात ते असतात. आता बघा, मान्यता मिळण्याच्या शोधात असतात म्हणजे काय, तर असं दिसेल की मुलांना ते जे वर्तन करतात ते स्वतः त्यांना त्यांचं वर्तन करताना ते योग्य आहे की अयोग्य आहे हे कळत नाही, समजत नाही. ती जी कृती करतात त्याला कर पालकांकडून, इतरांकडून जर का मान्य मान्यता मिळाली, होकार होकार दर्शवला गेला तर त्यांना असं वाटते की आपण जे करतो आहे ते बरोबर आहे. यालाच म्हणतात मान्यता मिळण्याच्या ते शोधात असतात. वैकासिक विकासाचा पुढचा टप्पा आहे खेळ. तर मुलांना जे आहे की या वयामध्ये म्हणजे शालापूर्व अवस्थेमध्ये सहकार्यात्मक खेळ खेळायला ते मुलं सुरुवात करतात आणि त्यांना एकटंच खेळण्यापेक्षा शालापूर्व मुलं जे आहे त्यांना आता इतर मुलांसोबत खेळायला आवडतं, त्यांना मजा येते. काल्पनिक खेळ खेळतात. आपण याच्या आधीच बघितलं आहे काल्पनिक खेळाची माहिती. आणि त्या खेळताना काय होतं की त्यांना काल्पनिक खेळायला आवडतं. यामध्ये शाळा शाळा, घर घर अशासारख्या त्या कल्पना, किंवा मी तुम्हाला आधी सांगितलं आहे की आई बाबा होऊन, डॉक्टर होऊन, बस कंडक्टर, ड्रायव्हर त्यांच्या भूमिकेत जाऊन किंवा दुकानदार होऊन, भाजी विक्रेता होऊन, हे सगळे कसे आहे काल्पनिक खेळ आहे. हे त्यांना खेळायला या अव अवस्थेमध्ये आवडतं. आणि हे जे सगळं खेळतात तर याला काही असे फार कठीण नियम असं नसतात. अगदी साधे सोपे नियम वापरून ते मुलं जे आहे ते खेळत असतात. आपल्याला दिसेल आणखी की पुढचा विकासाचा टप्पा आहे की भावना समजून घेणे आणि त्यांचे नियमन. आता भावना समजून घेणे म्हणजे काय, तर मुलांच्या ज्या भावना असतात त्या तीव्र असतात या वयामधल्या. आता तीव्र असतात म्हणजे काय नेमकं, तर प्रसंग कोणताही असतो, प्रसंग कसे आहे सा सारख्याच तीव्रतेचे प्रसंग नसतात. म्हणजे एखादा प्रसंग अगदी साधा राहील, क्षुल्लक असेल किंवा एखादा खूप गंभीरही असेल. पण काय होतं, ह्या दोन्ही प्रसंगांना मुलं जे आहे ते सारख्याच तीव्रतेने प्रतिसाद देत असतात. जसं आता उदाहरण सांगता येईल की मूल पडलं किंवा त्याला एखादी वस्तू हवी असेल त्यासाठी ते हट्ट करतील, रडतील, किंवा त्याची एखादी वस्तू खेळणं तुटलं त्यासाठी ते रडतील, किंवा दुसऱ्या एखाद्या मुलांनी त्याचं खेळणं घेतलं असेल त्यासाठी ते रडतील. पण आता हे प्रसंग जरी वेगवेगळे असले तरी असं दिसेल की मुलं जे आहे या सगळ्या प्रसंगांमध्ये सारख्याच तीव्रतेने रडताना दिसतात किंवा सारखीच ती भावना व्यक्त करतात. म्हणजे तीव्रता ही त्यांची सारखी असते.
याचप्रमाणे आपल्याला दिसेल की त्यांच्या भावना ज्या आहे त्या वारंवार दर्शवतात, दाखवतात ते. आणि क असं का, तर काही वेळा त्यांच्या भावना ज्या असतात त्यांच्या वर्तनातून दिसून येतात. पण काही मुलांमध्ये मात्र आपल्याला असं दिसतं की प्रत्यक्ष प्रतिक्रियेतून भावना मुलं दर्शवत नाहीत. मग हे कसे दर्शवतात? तर ते अशी जी मुलं असतात जी प्रत्यक्ष प्रतिक्रियेतून भावना दर्शवत नाही, अशी जी मुलं आहेत त्या त्यांच्यामध्ये दिसेल की एक प्रकारे ते अस्वस्थता त्यांच्यामध्ये दिसतं. अशी मुलं जी आहे ते दिवा स्वप्नात रममाण होतात आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करून घेतात. त्यांना अशा मुलांना बोलण्यातील समस्या येतात. बोलण्यातील समस्या कोणत्या येतात? तर अशी मुलं तोतरे बोलतात, अडखळत बोलणे, हे बोबडे बोलणे हे भाषा विकासाचा एक प्रकार आहे तो वै भा वैकासिक भाषेचा. तो कालांतराने बोबडे बोलणे निघून जातं. पण बोलण्यातील समस्या म्हणजे काय, की तोतरे बोलणे, अडखळत बोलणे, अशा समस्या त्या मुलांमध्ये दिसतात. आणि काहींच्या तर वर्तनातून असं दिसतं की ते मुलं जे असतात ते त्यांचं वर्तन कसं दिसतं की ते नखे कुरतडणे, नखे खाणे, अंगठा चोखणे, अंथरूण ओले करणे यासारख्या समस्या ज्या आहे त्या अप्रत्यक्षरित्या या मुलांमध्ये दिसून येतात. आणि थोडं लक्ष दिलं गेलं नाही, दुर्लक्ष झालं, प्रमाण वाढलं तर त्यांचं प्रमाण हे जास्त वाढतं. म्हणजे काय होतं की नखे क्लासमध्ये बघा दहावीपर्यंत बारावी काही काही मुली ज्या मागे बसून अंगठा चोखतात. काही मुलांना कायमस्वरूपी नखे कुरतडण्याची सवय लागते. म्हणजे लवकर जर का लक्ष दिलं गेलं नाही तर ह्या समस्या ह्या वाढीस लागतात. पुढे आपल्याला याच्यावर सेपरेट टॉपिक आहे, तेव्हा मी आणखी तुम्हाला सांगते. मग त्याचप्रमाणे मुलं जे आहे त्यांचा आनंद जे आहे त्या आपुलकीने मोकळेपणाने व्यक्त करतात. आता कधी कधी काय होतं की मूल प्रसंग घडण्यापूर्वी भीती किंवा चिंता त्याची ते व्यक्त करू शकतात. म्हणजे या वयामध्ये त्यांचा विकास, भावनिक विकास किती होतो हे आपल्याला कळू शकतं. त्यासाठी आपल्याला हे उदाहरण सांगता येईल की जसं डॉक्टरांकडे जाण्यास मुलं नाखुशी दर्शवतात. म्हणजे डॉक्टरांचं घरात नाव निघालं दवाखान्याचं, डॉक्टरांकडे जायचं आहे असंही म्हटलं तरी ते मुलं आधीपासूनच त्यांची नकारात्मकता, नाखुशी ते दर्शवत असतात. आणि न काही असं दिसेल आपल्याला की नवीन भी मुला भावना काही मुलांमध्ये नवीन भीती दर्शव आपल्याला दिसतं. भावनांमधून त्यांच्यामध्ये नवीन भीती निर्माण झालेली काही मुलं दर्शवतात. म्हणजे कसं, तर भूत, अंधार, कुत्रा यांच्याविषयीची भीती त्यांच्या मनात निर्माण झाले, ती निर्माण झालेली असेल तर तीसुद्धा लवकर त्यांची भीती कमी करावी किंवा ती काढण्याचा प्रयत्न करावा.
असं आपल्याला दिसेल की जी मुलं भावनिकरित्या निरोगी असतात, बघा, जी मुलं भावनिकरित्या निरोगी असतात ती मोठ्या व्यक्ती किंवा समवयस्क यांच्याबरोबर त्यांचे संबंध जे असतात ते सकारात्मक असतात. ते सकारात्मक संबंध प्रस्थापित करू शकतात. त्यासाठी निरोगी शरीर, भावनिक, सामाजिक, शारीरिकदृष्ट्या निरोगी असणे आवश्यक आहे. आपल्याला दिसेल, आता पुढचा आपण घटक बघू, भावनांचे प्रकार. तर यामध्ये दिसेल आपल्याला की मुलं ज्या सर्वसामान्य भावना जी अनुभवतात त्या सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही प्रकारच्या भावना त्या असू शकतात. अर्थातच आपल्याला नावावरून कल्पना येते, सकारात्मक भावना म्हणजे त्या आनंद देतात आणि नकारात्मक भावना ज्या असल्या त्या थोड्या अवघड अवघड किंवा काही वेळा दुःख देणाऱ्या त्या असू शकतात. आता यापैकी आपण पहिली भावना बघू, सकारात्मक पहिली भावना बघू, प्रेम आणि आपुलकी. तर आपल्याला असं दिसेल की म्हणजे प्रेम आणि आपुलकी म्हणजे नेमकं काय, तर एखादी व्यक्ती, गोष्ट आणि प्राणी यांच्याबद्दल ही जी भावना आहे ही प्रतिक्रिया प्रतिक्रिया दिली जाते. आता ही भावना प्रेमळपणा, मित्रत्वाची भावना, सहानुभूती यातून दर्शवली जाते. शारीरिकदृष्ट्या किंवा शब्दांनी व्यक्त केली जाते. अर्भक जेव्हा त्याची काळजी घेतली जाते जात आहे असं ते अनुभवते, असा त्याला अनुभव येतो, तेव्हाच त्याला दुसऱ्यांबद्दल आपुलकी वाटते. आता घरात मिळणाऱ्या वागणुकीवर, घरात ज्या प्रकारची वागणूक मिळेल, घरातलं वातावरण जसं पोषक असेल त्या वागणुकीवर त्याची प्रेम करण्याची क्षमता जी आहे ती अवलंबून असते. तो कुटुंबाकडून मिळालेले प्रेम, आपुलकी हळूहळू घराबाहेरील व्यक्तींना द्यायला द्यायला लागतो. आपल्याला असं दिसेल की ही जी भावना आहे ही सुरुवातीपासून कशी विकसित होते, मुला मुलांमध्ये कसे कसं ते दिसून पडते, तर यामध्ये आपल्याला सांगता येईल की बालकांना जे आवडतात किंवा जे त्यांच्याबरोबर मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करतात अशांबरोबर मुलांना जास्त आपुलकीने मुलं त्यांच्याबरोबर जास्त आपुलकीने वागतात. सर्वसाधारणपणे आपल्याला असं दिसेल की आई, कुटुंबातील सदस्य, शिक्षक, पाळीव प्राणी यांच्याविषयी जवळीकता मुलं दर्शवत असतात. उबदारपणा आणि महत्त्वपूर्णता ते दर्शवत असतात. यामध्ये आता विकसित कशी कशी भावना होते आपण हे बघितलं, पण यासोबतच आपल्याला असं दिसेल की हे मुलं प्रकट कशी करतात, व्यक्त कशी करतात. तर यामध्ये सांगता येईल की लहान मुलांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत या उत्स्फूर्त आणि अनियंत्रित असतात. त्यांच्या भावनांवर नियंत्रण नसतं त्यांचं स्वतःचं. ते ज्यांना ते त्यांना आवडणाऱ्या व्यक्तींना मिठी मारतात. म्हणजे व्यक्त कशी करतात, तर मिठी मारून, प्रेमाने चापट देतात किंवा थापा मारतात, कुरवाळतात, त्यांच्याबरोबर त्यांना राहायला आवडते. पण मोठ्या मुलांमध्ये मात्र काय होतं की उघडपणे भावनांचं प्रदर्शित करणे हे दाबून टाकलं जातं. तर का असं का, तर ते शाब्दिक प्रकटीकरणाला प्राधान्य देतात आणि ज्या व्यक्ती त्यांना आवडतात त्यांना ते टोपणनाव देतात आणि त्या त्यांच्या भावना त्यांच्यावर त्यांचा विश्वास असतो. आता यासोबतच पुढे आपल्याला असं दिसेल की हे भावना कधीकधी अतिशय जास्त प्रमाणात असते एखाद्या मुलामध्ये किंवा एखाद्यामध्ये फारच कमी असते, म्हणजे दोन्ही हे समस्यात्मक मुलांमध्ये येतं. म्हणून मग या भावना यांची हाताळणी कशी करायची, तर यामध्ये आपल्याला दिसेल की लहान मुलं जे असतात की त्यांच्या भावना व्यक्त करताना, हाताळताना प्रेमळपणाने मुलांकडे लक्ष दिलं तर त्यांना असं वाटतं की आपण आवडले जात आहोत, आपण हवे आहोत. त्यांच्यामध्ये सुरक्षिततेची भावना त्या मुलांमध्ये निर्माण होते. आणि आपल्याला असं दिसेल की घरी जर का पोषक वातावरण असेल तर मुलांमध्ये मित्रत्वाची प्रवृत्ती निर्माण होते. त्याला प्रेमळपणा, आदर, सहचर्याची आणि जबाबदारीची विभागणी याचा अनुभव त्याला येतो, त्याला मिळतो आणि त्याच्यामध्ये या भावना ज्या आहेत त्या विकसित होत असतात. पुढची सकारात्मक भावना आहे आनंद. आनंद ही जी भावना आहे ही सुखकारक भावना आहे. म्हणजे आन असं दिसेल की लहान मुलं मोठ्या मुलांपेक्षा जास्त मुक्तपणे आनंद व्यक्त करतात. जी मुलं शारीरिकदृष्ट्या आरामदायक असतात ते मुलं ती मुलं जी असतात ते आनंदी दिसतात. आणि आपल्याला असं दिसेल की मोठ्या मुलांना त्यांचे उद्दिष्ट साध्य झाल्यावर त्यांना आनंद होत असतो. पूर्व श शालेय वयातील मुलं जे आहे जेव्हा ते त्यांच्या समवयस्कांपेक्षा काहीतरी चांगलं करतात तेव्हा त्याला आनंद त्या मुलांना होत असतो. आणखी आपल्याला दिसेल की आनंदी बाळ आनंदी असते तेव्हा शारीरिकदृष्ट्या ते निरोगी असतं आणि वेगवेगळे आवाज, मजेदार प्रसंग यामुळे त्यांना आनंद होत असतो. आपल्याला या भावनेमध्ये सुद्धा असं दिसेल की या भावनांची हाताळणी कशी के केली जाईल किंवा कशी करावी लागेल. तर मुलं जे आहे हाताळणी आणि प्रकटीकरणे दिसेल आपल्याला की प्रकटीकरणा काय होतं की ही जी लहान मुलं असतात ही लहान मुलं त्यांचा आनंद जो आहे ते आनंद ओरडून, वर खाली उड्या मारून, मिठी मारून, टाळ्या वाजवून व्यक्त करत असतात. जसं मोठे मुलं जे असतात ते ते काय करतात, त्यांच्या त्यावर ते नियंत्रण करायला शिकतात. कारण काय की ते अपरि त्यांना असं वाटतं की हे वर्तन जे आहे अपरिपक्व वर्तन वाटतं. म्हणजे लहान मुलं काय करतात की ओरडून, खालीवर उड्या मारून, मिठी मारून, टाळ्या वाजवून आनंद व्यक्त करतात. तेच मोठ्या मुलांना काय वाटतं की ते त्यांच्या भावनांवर नियंत्रण ठेवतात. नियंत्रण ठेव का नियंत्रण ठेवतात? त्यांना असं वाटतं की हे जे वर्तन आहे हे अपरिपक्व त्यांना वाटतं. आणि किशोरवयीन मुलं ते जे आहेत जेव्हा आनंदी असतात तेव्हा ते जोरात हसतात किंवा एकमेकांना पाठीवर ते मारतात. तर यासोबतच आपल्याला असं दिसेल की बालकांमध्ये हाताळणी करताना बालकांकडे प्रेमळपणाने लक्ष दिलं पाहिजे. बालक ज्या कृती करतात त्यामध्ये पालकांनी रस दाखवला पाहिजे, आवड दाखवली पाहिजे, सकारात्मकता त्या मुलांना दिसली पाहिजे. नंतर जसं आता कोलांट्या उड्या कोलांट्या उड्या याच्यासाठी उदाहरण सांगते की मुलांना थोडं फिजिकल वर्कसुद्धा हवं असतं, हालचाल हवी असते, शरीराला व्या व्यायाम हवा असतो. म्हणून कोलांट्या उड्यांसारखे खेळ किंवा मुक्त खेळासाठी त्यांना भरपूर संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. विकासाला योग्य कृती त्यांना दिली पाहिजे आणि ती कृती कशी की ते मुलं करू शकतील एवढ्या क्षमतेची कृती त्यांना द्यायला हवी. त्यामुळे काय होतं की त्यांना यश यशाची भावना त्यांच्यामध्ये निर्माण होईल. पालकांनी बालकांबरोबर जे आहे वेळ घालवायला हवा, बालकांची प्रशंसा करायला हवी, स्तुती करायला हवी. म्हणजे त्यांच्यामध्ये आनंदी जे आहे ही भावना जी आहे ती विकसित व्हायला मदत होईल. आता आपण या प्रकरणामध्ये असलेल्या सकारात्मक भावना दोन आहेत आपल्याला अभ्यासक्रमामध्ये, प्रेम आप आणि आपुलकी आणि आनंद. पुढे ज्या आहेत त्या आहेत नकारात्मक भावना, त्या आपण पुढल्या तासिकेला बघू. धन्यवाद.